नमस्कार, मी शोभा घंटे, Solapur आतील पहिली महिला रिक्षा चालक. मला पोलीस भरती व्हायचं होतं खरं तर समाजसेवेसाठी, पण उंची कमी असल्यामुळं मी त्यात अपात्र ठरले. खाकीची खूपच आवड असल्यामुळं मग मी रिक्षाकडे वळले. घरचं मला माझ्या मिस्टरांनी अगदी भांडी धुण्यापर्यंत मदत केली. असं म्हणतात ना सर, एक सक्सेसफुल महिलाच्या मागे एक जेंट्स असतो. खरंच माझे मिस्टर अशिक्षित असूनसुद्धा त्यांनी मला खूप समजून घेतलं होतं सर. जेंट्स जेव्हा माझ्या रिक्षात बसते सर, म्हणतात की ताई तुम्ही जेंट्सच्या नाकावर टिचून केलं तर आम्हालासुद्धा म्हणजे मग तुमच्याकडे बघून काहीतरी करावं असं वाटतंय असं बोलतात. तुझ्यासारखी लेक पोटाला असावे असं महिलांकडनं पण कौतुकाची थाप मिळते सर मला. आईवडिलांनी जसं मुलं मुली भेद करायचा आजकाल सोडून द्यायच्या मार्गावर आहेत, त्याचप्रमाणे मुलींनासुद्धा थोडंफार पाठबळ दिलं किंवा एक सपोर्ट केलं तर त्या अगदीच आकाशात उंच भरारी घेऊ शकतील.
नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Solapur शहरातील पहिल्या महिला रिक्षा ड्रायव्हर यांचा जीवन संघर्ष, यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेणार आहोत.
शिक्षण बारावी झालेलं आहे. मला पोलीस भरती व्हायचं होतं खरं तर समाजसेवेसाठी, पण उंची कमी असल्यामुळं मी त्यात अपात्र ठरले. मग त्याच्यानंतर ना मला खाकीची खूपच आवड असल्यामुळं मग मी रिक्षाकडे वळले आणि डो वेगळं काहीतरी करायचं होतं माझ्या डोक्यात. पोलीस भरती हुकली तर ठीक आहे, त्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं असं डोक्यात होतं.
उंची कमी असल्यामुळे शोभा घंटे यांचे खाकी वर्दीचे स्वप्न अपूर्ण राहिले. तरीही आयुष्यात एकदा खाकी वर्दी परिधान करायचीच, आयुष्यात स्वतःला सिद्ध करून दाखवायचंच ही जिद्द त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. या जिद्दीतून त्यांना पुढील मार्ग सापडला.
त्यावेळेस आनंद बिरू सर आणि रामेश्वरी बिरू मॅडम यांच्या माध्यमातून आठ दिवसाचं महिलांसाठी मोफत प्रशिक्षण होतं. त्यात मला तिथं अंबादास ताटेकोंडा म्हणून रिक्षागुरू भेटले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आठ दिवसात रिक्षा शिकले.
रिक्षा चालवायला शिकल्यानंतर त्यांचे अपूर्ण राहिलेले खाकी परिधान करण्याचे स्वप्न देखील पूर्ण झाले. त्यांच्या या प्रवासात त्यांच्या पतीने खंबीरपणे त्यांना साथ दिली.
त्यावेळेस माझे मिस्टर होते, मला घरची म्हणजे असं टेन्शन नव्हतं सर. म्हणजे घरचं मला माझ्या मिस्टरांनी अगदी भांडी धुण्यापर्यंत मदत केली. असं म्हणतात ना सर, एक सक्सेसफुल महिलाच्या मागे एक जेंट्स असतो. खरंच माझे मिस्टर अशिक्षित असूनसुद्धा त्यांनी मला खूप समजून घेतलं होतं सर. मला एक तेरा वर्षाचा मुलगा आहे, तो आता इयत्ता सातवीमध्ये शिकतो आहे. त्याला मी एक क्लास वन ऑफिसर करण्याचं स्वप्न बघितली आहे सर. त्यासाठी मी माझ्या संसाराला हातभार लागावा म्हणून गेल्या पाच वर्षापासून Solapur करांची सेवा करते.
आपल्या शहरातील महिला रिक्षा चालवते याचे मोठे कौतुक Solapur करांना आहे. सोलापूरकर शोभा घंटे यांच्या पाठीवर दररोज कौतुकाची थाप टाकतात. मुलींनी असाच यशाचा झेंडा फडकवत राहावे असे मनोदय व्यक्त करतात.
Solapur करांनी सुद्धा माझ्यावर कौतुकाचं खूपच वर्षाव केलेला आहे सर. आणि जेंट्स जेव्हा माझ्या रिक्षात बसते सर, म्हणतात की ताई तुम्ही जेंट्सच्या नाकावर टिचून केलं तर आम्हालासुद्धा म्हणजे मग तुमच्याकडे बघून काहीतरी करावं असं वाटतंय असं बोलतात. महिला तर म्हणतात सर तुझ्यासारखी लेक पोटाला असावे असं महिलांकडनं पण कौतुकाची थाप मिळते सर मला.
गेल्या पाच वर्षापासून सोलापूरकरांची जी सेवा करते त्यात मला खरंच खूप समाधान आहे.
शहरात रिक्षा चालवत असताना काही वेळा रिक्षाचा घोटाळा होतो. अशावेळी इतर रिक्षा व्यावसायिक त्यांच्या मदतीला तत्परतेने धावून येतात. आपल्या महिला सहकाऱ्याच्या मदतीला धावून येणाऱ्या रिक्षा व्यावसायिक तसेच रिक्षा संघटनांमुळे शोभा घंटे यांचा या क्षेत्रातील प्रवास अधिक सुखकर झालाय.
रिक्षा चालवत असताना चाक पंक्चर झाली तर गाडी उचलायचं थोडं लेडीजला प्रॉब्लेम येते सर, कारण पलटी होते असं एक भीती आहे मनात. आणि त्यावेळेस मला इतर रिक्षा भैयांनी खूप मदत केली आहे सर. मेडिकल कॉलेजचे राहुल खरात भैया म्हणा, रंगभवन स्टॉपला कोरबू भैया म्हणून आहेत, खलील कोरबो, त्यांनी म्हणा कधी कधी तुम्ही फोन लावा तरी आम्ही येतो असं त्यांचं एक म्हणणं असतं आहे. आणि आपल्या रिक्षामध्ये अमर भैया गुंड म्हणून संभाजी आरमारचे एक रिक्षा संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांचंसुद्धा सह मोलाचं सहकार्य मला भेटतं आहे.
मुलींना मिळालेल्या हक्काच्या जोरावर त्यांनी विविध क्षेत्रात स्वतःला सिद्ध करून आपल्या कार्यकक्षा रुंदाविण्याचे आवाहन त्या करतात.
आईवडिलांनी जसं मुलं मुली भेद करायचा आजकाल सोडून द्यायच्या मार्गावर आहेत, त्याचप्रमाणे मुलींनासुद्धा थोडंफार पाठबळ दिलं किंवा एक सपोर्ट केलं तर त्या अगदीच आकाशात उंच भरारी घेऊ शकतील. जसं पूर्वी म्हणलं जात होतं की मुलापेक्षा मुलगी बरी प्रकाश देते दोन्ही घरी, ते आज जवळपास कुठंतरी खरं होत आहे सर. कारण पूर्वी लोकं मुलींना जास्त स्कोप देत नव्हते, पण आता आपल्याला स्कोप आहे तर आपण नक्कीच आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करावं. आणि मुलींनी नक्कीच विविध क्षेत्रात जसं पाय लोको पायलटपासून आज महिला आहेत तर रिक्षातसुद्धा ते वाईट नाही आहे, तर ते आपल्यासाठी एक अर्थार्जनाचा चांगला मार्ग आहे. तुम्ही तुमच्या संसाराला हातभार लावू शकता आणि तुमच्या पायावर तुम्ही उभं राहू शकता.
शहरातील रिक्षा व्यवसायात येऊ इच्छित असणाऱ्या महिला तसेच मुलींना सर्वतोपरी सहकार्य करण्यास त्या सदैव तयार असतात. पुरुषांचा समजला जाणारा हा व्यवसाय स्त्रियांसाठी उदरनिर्वाहाचे महत्त्वाचे साधन होऊ शकतो असा त्यांना विश्वास आहे.
महिलांना किंवा मुलींना मी असं सांगू इच्छिते की तुम्हाला जर नक्कीच रिक्षामध्ये जर करिअर करायचं असेल तर नक्की माझ्याकडे या, संपर्क करा. मी तुम्हाला रिक्षा शिकवेन, अगदी त्यातले बारकाईसहित तुम्हाला शिकवेन, जेणेकरून तुम्हाला ते भावी आयुष्यात तुम्हाला ते उपयोगी येतील आणि तुम्ही पण एक स्वतःची रिक्षा घेऊन अगदी दिमाखात आपल्या सोलापुरातून फिरू शकाल.
शोभा घंटे यांनी जिद्द, अथक परिश्रमाच्या जोरावर स्वतःच्या पायावर उभे राहत एक नवी वाट निर्माण केली आहे. रिक्षात बसून या वाटेवर मार्गक्रमण करणाऱ्या शोभा घंटे यांच्या आयुष्याला रिक्षाच्या चाकाने गती मिळाली आहे. त्यांचा हा संघर्षशील प्रवास महिलांसाठी प्रेरणादायी आहे.